जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील महानगरपालिकेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात आयुक्त पल्लवी पाटीलसह 161 महिला पुरुषांनी रक्तदान केलं. मनपा कार्यालयात आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त अशोक कुंभार, राहुल मर्ढेकर यांनी दीप प्रज्वलित करून शुभारंभ केला. जागतिक रक्तदान दिनी आयोजित शिबिरात आधार ब्लड बँक आणि स्वर्गीय Balasaheb Date Lions Blood Bank Ichalkaranji आणि महालक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांच्या सहकार्याने उपक्रम पार पडला. यात महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचा सहभाग मोठा होता, तर सामाजिक कार्यकर्ते उमाकांत दाभोळे यांनी सुवर्ण महोत्सवी रक्तदान केलं. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार हे पूर्ण वेळ थांबून सहकार्य करत होते. आपणास आनंदाची बातमी आहे की कोणीही संपादक व्हॉट्सॲप नंबरवर टायपिंग करून बातमी, फोटो, व्हिडिओसह बातमी पाठवू शकता. व्हॉट्सॲप नंबर आहे 9322318790. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.